त्र्यंबकेश्वर येथे दुसऱ्या श्रावण सोमवारी असल्यामुळे भाविकांची प्रचंड गर्दी व प्रशासनाचा नियोजन अभावी चेंगराचेंगरीसारखी समस्या निर्माण झाली होती, परंतु काही नागरिकांच्या सतर्कतेमुळे ते टाळले तरी प्रशासनाला अजून जाग येत नाही. प्रशासन आपली लाडकी बहीण योजना राबवण्यातच व्यस्त दिसत आहे. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, देवस्थानचे ट्रस्टचे सचिव असे मुख्य जबाबदारी असलेले देवचक्के श्रेया तसेच त्र्यंबकेश्वर तहसीलदार चे तहसीलदार संचेती व येथील आमदार हिरामन खोसकर तसेच त्र्यंबकेश्वर येथील पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेवाळे यांच्या दिसाळ कामकाजामुळे मोठी समस्या निर्माण होता होता नागरिकांच्या सतर्कतेमुळे व योग्य वेळी रस्त्यावर लावलेले गेट याचे कुलूप तोडून भाविकांना दर्शनाचा मार्ग मोकळा करून दिल्यामुळे टाळण्यात आला. प्रशासनाचे दुर्दैव असे एक एक काही घटना घडल्याशिवाय प्रशासनाला जाग येत नाही व अशा घटना घडल्यास वा वरातीमागून घोडे याबाबत सोशल मीडियावरती सदर घटनेची व्हिडिओ व्हायरल होत आहे. तसेच विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम व जिल्हाधिकारी व राज्याच्या मुख्यमंत्री यांचे सचिव तसेच गृहमंत्री यांचे सचिव व मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री यांनाही याबाबतची व्हिडिओ पाठवण्यात आली आहे. तरीही प्रशासन अजूनही मुख्याधिकारी व पोलीस प्रशासन, तहसीलदार यांच्यावर कारवाई करणार नसेल तर नागरिक रस्त्यावर उतरून त्याचा निषेध केला जाणार आहे व हे जोपर्यंत यांच्या बदली होत नाहीत, याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन सारख्या वगैरे करून शासनाचा निषेध नोंदवण्यात येईल असा गर्भ इशारा त्र्यंबक नगरसेवी वासियांनी व भाविकांनी दिला आहे. तरी प्रशासनाने तात्काळ याची दखल घेऊन यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यात यावी. पार्किंगचा ठेका मुख्याधिकारी यांचेच नातेवाईक यांना देण्यात आला आहे, तरी पार्किंगचे सुद्धा नियोजन योग्य पद्धतीने केले जात नाही. रस्त्यांची ही दुर्दैवी अवस्था आहे. इथे तात्पुरती डागडुजी करून मोठमोठे बिल काढले जात आहेत. त्यांच्या ठिकाणी मुख्याधिकारी यांच्या संबंधित व्यक्तींना देण्यात आला आहे व फक्त लूटमारा करण्यासाठी इथे हे बसवले आहेत का? यांची जबाबदारी भाविकांना योग्य पद्धतीने दर्शन व्हावे व त्यांचे सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात यांच्या कर्तव्य नाही आहे का? असे बेजबाबदार अधिकार हे इथे निवासस्थानी राहत नाही. हे सर्वच नाशिक येथून अपडाऊन करतात. दुपारी बारा वाजता येतात, कधी ऑफिसलाही नसतात. व्हिजिटला गेले असे कारण काढून हे आपले खाजगी कामकाज करीत असतात, अशी ही तक्रार त्र्यंबक येथील पस्तीस चाळीस खेड्यातील ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. तसेच त्र्यंबकेश्वर येथे बेकायदेशीर बांधकाम, नगरपालिकेच्या जागेवरील अतिक्रमण हे मुख्य अधिकारी यांच्याकडे कांडोळा करून नागरिकांच्या खाजगी अतिक्रमण काढण्यामध्येच व्यस्त असतात आणि तिथे नागरिकांना भेटीत धारतात. अशा अनेक समस्यांचा पाढा नागरिकांनी मीडियासमोर वाचला आहे. याचे शासनाने योग्य ती दखल घ्यावी व त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
आज दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस सकाळी सात वाजेच्या दरम्यान उपजिल्हा रुग्णालय येथे गेट बंद असल्याने सदरचा रस्ता हा रहदारीचा असल्याने मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जमलेली होती. फोन करूनही प्रशासन देखील कोणतेही हजर झाले नाही. त्यामुळे गेटला लावलेले लॉक तोडून सदर गेट आम्ही उघडले, अन्यथा तेथे चेंगराचेंगरी होऊन एखादी घटना घडली असती. त्र्यंबकेश्वर हे नेहमी प्रशासनाच्या निष्काळजीमुळे वारंवार घटना घडतात. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अन्यस्थ ठिकाणी केलेली पार्किंग याकडे नगर प्रशासनाचे नेहमी दुर्लक्ष असतं. अक्षय नारळे, सामाजिक कार्यकर्ते, त्र्यंबकेश्वर.